तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
नागरिक हा देशाचा मालक आहे, पण आज आपल्याला ग्राहक दिवस आपण बनवत आहोत, पण 364 दिवस जर आपण जगत आहात बघितलं, आता तुम्ही इथं बरेचसे मॅनेजर लोक आहेत किंवा ग्राहक राशन दुकानाचे मालक पण आहेत, हे पण स्वतः अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही पण ग्राहक आहोत. तर या देशामध्ये प्रत्येक नागरिक हा ग्राहक आहे, त्याचे ग्राहकाचे हक्क कशा अबाधित राहील यासाठी आपण वर्षातून 365 दिवस संघर्षशील असलं पाहिजे, त्याच्या ग्राहकाचे हित आपण जोपासले पाहिजे असं माझं मत आहे. आता रेशन दुकानदार संघर्ष समिती संघर्ष अध्यक्ष साहेब जे बोलले की आम्ही ग्राहक आहोत, आम्हाला काही अडीअडचणी आहेत, तर ते साहेबांकडे त्यांनी मांडल्या. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की रेशन दुकानदाराच्या संदर्भामध्ये रेशन दुकानदार जास्ती संख्येमध्ये शासनाने टर्म्स आणि कंडिशन ठरवून दिलेलं आहे की त्यांच्या सकाळी त्यांचं दुकान राशन दुकान किती वाजता उघडलं पाहिजे, किती वाजेपर्यंत राशन वाटप झालं पाहिजे, त्यानंतर त्यांच्या दुकानामध्ये दर्शनी भागावर ग्राहकांच्या संबंधित असलेले नियम आणि त्यांना लागू असलेली नियमावली हेच याचे पण बॅनर बोर्ड लावलेले असले पाहिजे. आणि राशनचं दुकान ओपन करण्याचा, धान्य वाटप करण्याचा टायमिंग जो आहे तो काय आहे ते पण त्यामध्ये लावलेलं पाहिजे. आणि आताच्या जे काही शासनाच्या काही योजना असतील, जसं काही अंत्योदय योजना आहे, त्यानंतर 40 खाली लोकांना काही धान्य वाटप केलं जातं, कोणी मोफत केलं जातं, हे प्रत्येकाचा डाटा हा त्यांच्या राशन दुकानामध्ये लावलेला असला पाहिजे.
रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष पठाण साहेब, ग्राहक मंचाचे अध्यक्ष कुलकर्णी, तसेच ज्येष्ठ पत्रकार, राष्ट्रीयकृत बँकेचे व्यवस्थापक, पेट्रोल पंप धारक, एजन्सी धारक आणि आमचे स्वतः धान्य दुकानदार आपण उपस्थित राहिला. आजचा दिवस मित्रांनो ग्राहक मंचाचा जो दिवस आहे, आत्ताच मला राजूरकरांनी सांगितल्यासारखं ग्राहक दिन हा रोजच असला पाहिजे, एक दिवस नाही असला पाहिजे. जोपर्यंत ग्राहक जागृत होत नाही तोपर्यंत विकास होत नाही आपला. आणि आता माझ्या पुढे जे उपस्थित आहात सगळे आपण संस्था चालक आहात, म्हणजे सेवा देणारे आहोत आपण. आता संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितले आपण ग्राहक आहात, तुम्ही रेशन दुकानदारही ग्राहक आहे, आम्ही शेवटी ग्राहकच आहे कुणाचा तर कुणाचा. परंतु आपण जे आता हे सगळे उपस्थित आहोत आपण सेवा देणारे आहोत जास्तीत जास्त. प्रत्यक्षात ग्राहक सगळेजण जरी असले प्रत्येक ग्राहकांनी सेवा देणार आहेत. आणि आता जे जे पत्रकारांनी जे सांगितलं, ग्राहकांना आपण कशी सेवा सुविधा द्यावी ह्याचंही पहिलं आपण आकलन करूया. जास्तीत जास्त सेवा देऊया. आपल्याकडे कुठली अडचण होऊ नये, कुठली तक्रार होऊ नये. दुकानदारांनी त्यांचा रेट चार्ट लावला पाहिजे, तक्रार निवारण कक्ष लावला पाहिजे. पंपवाल्याने त्यांचे तक्रार निवारण कक्ष लावला पाहिजे, रेट लावला पाहिजे. ग्राहकांना माहिती पाहिजे. ग्राहकाकडनं आपण जेवढा मोबदला घेतो त्या मोबदल्याप्रमाणे आपण सेवा पुरवतो का नाही याची खात्री प्रत्येक संस्थाचालकांनी केली पाहिजे आणि त्याप्रमाणे सेवा दिली तर हा ग्राहक दिनाचं खरोखरच साध्य झालं असं मी सांगतो. आणि तुमच्या काही ज्या अडचणी आहेत, धान्य दुकानदारांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यासाठी आपल्याला तहसीलदार आहेत, जिल्हा पुरवठा अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, आपल्या संघटना आहेत, त्या माध्यमातून तुमच्या ज्या अडचणी आहेत मग मी जाणू शकतो. तुम्हाला पार्ट उठणं होत नाही, मशीनचा प्रॉब्लेम आहे, टेक्निकली प्रॉब्लेम आहे. सध्या ऑनलाईन युग आहे, आपले परवानधारक हे जुनेच आहेत, अजून डिजिटलमध्ये परवानधारक आलेले नाही, त्यामुळे अडचणी भेटत वाटतात. तसंच जर जाती दाखल्याला माही सेवा वगैरे आम्ही ऑपरेटर वापरलेले आहेत, ऑपरेटर मार्फत ती यंत्रणा चाललेली आहे. मग ती जर करायला अजून थोडाफार वेळ लागेल शासनाला, ती जर वेळ आली तर आपण परवानधारक जुने राहणारच नाही, सगळे ऑपरेटरच्या ताब्यात जाईल. तुम्ही पण ऑनलाईनचं टेक्निक करा, टेक्निकलचं प्रॅक्टिस करा, टेक्निकलच्या काय अडचणी जाणून घ्या. तहसील ऑफिसला ऑपरेटर आहेत, कलेक्टर ऑफिसर आहेत, जिल्हा पुरवठा ऑपरेटर आहेत. मग आम्ही संपर्क करतो. तुमची ज्या वेळेला मेसेज होतो त्यावेळेला मी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट ऑपरेटरला करून मशीनचा काय प्रॉब्लेम, पॉस मशीनच्या बघा, पावतीला काय अडचण आहे बघा, अशा सूचना करतो. त्यातूनही काही जरी अडचण आली तर आपण त्या अडचणी पूर्ण करू आणि ग्राहकाला जास्तीत जास्त आपल्या वतीने सेवा कशी देता येईल असा प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त लाभ सेवेचा मिळेल असा आपण प्रयत्न करूया. आपण शासनाचे काहीतरी मानधारक आहोत याचं भान ठेवून ग्राहकांना सेवा देऊया. ग्राहकांची एकच अडचण असते, त्यांनी दिलेल्या मोबदल्यात त्यांना मिळालं पाहिजे आणि ते जरी मिळालं नसेल तरी चालेल, पण त्यांना तिथं जो सेवा देताना जो त्रास सहन करता येऊ नये, काही त्यांची ती मानसिकता आहे किंवा काय त्यांना जी वागणूक मिळते ही व्यवस्थित मिळावी ह्या मागची भूमिका आहे. आता ते आपल्या पत्रकारांनी सांगितलं की तिथं काय अनुभव येतो तो प्रत्यक्षात घ्यायला गेल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतलेले कथन केले, त्याची आपण जाणीव ठेवून ग्राहकांना कशी सेवा देता येईल याची वाटचाल करूया. मी जास्त काही बोलू शकणार नाही, कारण आता बऱ्याच जणांनी बोललेलं आहे. एवढं बोलून मी आजचाच संपवतो.
खात्यांचे.